काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या Pranav maternity surgical hospital, K B P college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एकोणतीस पाचशे अकरा. आगामी निवडणुकीसाठी कामाला लागा, प्राध्यापक शिवाजी सावंत. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाची पंढरपुरात बैठक संपन्न. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंढरपुरात शिवसेना शिंदे गटाच्या सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक बुधवारी येथील जोगेश्वरी हॉल इथं पार पडली. याप्रसंगी शिवसेना संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी सोलापूर जिल्ह्यातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे सोलापूर जिल्ह्यात जास्तीत जास्त सदस्य निवडून येण्यासाठी घराघरात जाऊन शिवसेनेचं काम पोहोचवण्याची जबाबदारी पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिकांनी पार पाडावी, अशा सूचना दिल्या. पुढे बोलताना ते म्हणाले की शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील सर्वसामान्य नागरिकांना विविध प्रकारच्या आर्थिक लाभांच्या योजना देऊन दिलासा देण्याचं काम केलं जात आहे. याचा फायदा आगामी निवडणुकीत होईल असा विश्वास व्यक्त करत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी गटातटाचं राजकारण न करता जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख आणि शहर प्रमुखांनी आपल्या विभागात आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठका घेऊन तयारी करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी त्यांनी स्थानिक स्वराज्य निवडणुकीत महायुतीसोबत लढण्याबाबत वरिष्ठ नेते निर्णय घेतील असं सांगितले. यावेळी जिल्ह्यातील शिंदे गटाचे प्रमुख पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
राज्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका, नगरपालिका निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहे. महायुतीच्या माध्यमातून या निवडणुकीला करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नियोजन सुरू आहे. कार्यकर्त्यांचा उत्साह वाढला. अशा वेळी तुम्ही मेळावा घेतलाय, काय सांगाल? काय मार्गदर्शन आहे?
नाही, आता आजच्या ज्या उद्याच्या येऊ घातलेल्या निवडणुकीच्या माध्यमातून आमच्या पक्षाने जो आम्हाला आदेश दिला की आपल्या सगळ्या लोकांना, सगळ्या पदाधिकाऱ्यांना सूचित करा, त्यांना बरोबर घेऊन एक बैठक घ्यायला हवा की जेणेकरून उद्याच्या जिल्हा परिषद, तालुका पंचायत, काही ग्रामपंचायती द्या, नगर परिषद, नगरपंचायत द्या, महानगरपालिका द्या, या निवडणुकी संदर्भामध्ये आपल्या पक्षातल्या जास्तीत जास्त लोकांनी काम करून जास्तीत जास्त आपली ताकद निर्माण करा. मी आता बोलल्याप्रमाणे की आपण ताकद निर्माण करून ठेवूया, वरिष्ठ जे सांगतील त्या पद्धतीने आपण निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. कारण आजच्याच पेपरामध्ये स्टेटमेंट आहे की कालच्या जी बैठक झाली तिन्ही पक्षाची मिळून, त्या बैठकीमध्ये सर्वांनी सांगितलं की ह्या सगळ्या निवडणुका आपण महायुती म्हणूनच या निवडणुकीला आपण सामोरं जाणार आहोत. त्या पद्धतीने आम्ही आमची तयारी सुरू केलेली आहे.
महायुतीच्या माध्यमातून महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढवत असताना मग इथं काय पंढरपूर शहरात गटातटाचं राजकारण जास्त आहे, परिवाराचं राजकारण जास्त आहे, याला सामोरं कसं जाणार?
महायुतीमध्ये निवडणूक लढवणे असताना इथल्या गटातटाचं राजकारण असेल, परिवाराचं राजकारण असेल, ह्याच्या संदर्भाचा निर्णय पक्षप्रमुख घेतील ना, कारण तिन्ही पक्षाचे पक्षप्रमुख बसून त्याच्यावरती निर्णय घेतील कोणाचा परिवार कोणाकडे आहे, कुठला परिवार कोणीकडे आहे. त्या परिवाराचा सुद्धा विचार करूनच आपल्या पक्षामध्ये जास्तीत जास्त सगळ्यांचे समान वाटप कसं होईल अशा पद्धतीचे ते निर्णय करतील.
अक्कलकोटचे माजी आमदार, माजी मंत्री सदाशिव मेत्रे यांचा देखील शिवसेनेत प्रवेश झाला. करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांचाही प्रवेश झाला. या पक्ष प्रवेशामुळे जे शिवसैनिक आहेत त्यांच्यामध्ये उत्साह असतानाच अंतर्गत गटबाजीचं काही ठिकाणी प्रदर्शन होतंय. अशा वेळी तुम्ही घटक बसले जाणार तर त्याचाही तुम्ही काय मार्गदर्शन?
जरी बाहेरून आलेले पक्ष प्रवेश ज्यांनी नवीन केलेला असेल, ते नेते आहेत, मोठे नेते आहेत, त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे, त्यामुळे शिवसेनेची ताकद निश्चित वाढलेली आहेच, त्यात दुमतच नाही. परंतु त्यांचा सुद्धा शिवसेनेच्या उद्याच्या निवडणुकीमध्ये फायदा होईल आणि निश्चितपणे जे जुने कार्यकर्ते शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, ज्यांना इच्छा आहे, त्यांची सुद्धा इच्छा पक्षप्रमुख जाणून घेतील आणि आलेल्या लोकांना संधी देऊन आपल्या सुद्धा जुन्या कार्यकर्त्यांना किंवा त्यांची इच्छा किंवा जे ऐपत आहे किंवा जे ज्यांच्या पाठीमागं लोकांचा जास्त रेट आहे, जास्त बहुमत आहे, अशा सुद्धा संधी निश्चितपणे शिंदे साहेब देतील.
आता ज्या
सोलापूर जिल्हा जिल्हा भाजप गिळला असं एक विधान या ठिकाणी केलं गेलं. सोलापूर जिल्हा भाजप गिळू पाहताय असं एक विधान या ठिकाणी केलं गेलेलं आहे ज्येष्ठ नेत्यांकडून. जिल्ह्यामध्ये शिवसेनेवर अन्याय होतो आपण पुढे बघूनच येत नाही अशी एक भावना अशा वेळेस काय भूमिका असेल?
अशा वेळी ही भूमिका दूर करण्यासाठीच आणि शिवसेनेची ताकद त्यांच्या बरोबरीनं वाढवण्यासाठीच आमचा प्रयत्न सुरू आहे. आणि त्या पद्धतीनं आम्ही ताकद वाढवल्यानंतर, शिवसेनेची ताकद दिसल्यानंतर जर समसमान ताकद झाली तर निश्चितपणे आम्हाला त्या पद्धतीनं आमच्या पद्धतीचा वाटा आम्हाला मिळेल ना.
भविष्यामध्ये पंढरपूर नगरपालिका या महायुतीच्या माध्यमातून लढवली जाणार, याबाबत तुम्ही विश्वास आणि त्यात शिवसेना शिंदे गटात
आताच आपल्या पत्रकार महोदयांनी मला प्रश्न केला की इथं गटातटाचं राजकारण आहे, परिवाराचं राजकारण आहे आणि ते राजकारण असताना उद्याच्या पंढरपूरच्या नगरपालिकेमध्ये निवडणूक लढवत असताना शिवसेनेला वाटा किती हा तुमचा प्रश्न आहे, परंतु ती ताकद आम्ही निर्माण केल्यानंतर आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या जागा मागणार. म्हणजे आम्हाला ज्या आमची ताकद ज्या ज्या वॉर्डामध्ये आहे, आम्ही ज्या ज्या ठिकाणी आमचे वॉर्ड तयार करू त्या त्या वॉर्डासाठी आम्ही निश्चितपणे ती जागा हक्काने मागून घेणार.
माळशिरस तालुक्यामध्ये शिवसेना विस्तारासाठी तुम्हाला विशेष बैठकीची मागणी करण्यात आलेली आहे. माळशिरस तालुक्यातील काही पदाधिकारी या ठिकाणी होते, या ठिकाणी शिवसैनिकांवर अन्याय होतोय अशी एक भावना व्यक्त केली गेलेली आहे.
ती
अशा वेळी तुम्ही काय बैठक घेऊन त्या ठिकाणी?
ती बैठक घेऊन आता मी प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही बैठक लावतोय, त्या बैठकीमध्ये सगळ्या तिथल्या पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं मत जाणून घेऊन जास्तीत जास्त शिवसेनेची ताकद असेल आणि त्या ठिकाणी अन्याय होणार नाही, युतीच्या माध्यमातून असेल तर निश्चित होणार नाही, त्यामधून तो अन्याय दूर करण्यासाठी आम्ही आमच्या पक्षप्रमुखांना विनंती करू की आपल्या कार्यकर्त्यावरती इथं अन्याय होतोय तो दूर करण्यासाठी आपण त्यातून मार्ग काढा आणि जो अन्याय होतोय तो थांबवा.
आतापर्यंत पंढरपूर नगरपालिकेवर परिचारकांचं एक हाती वर्चस्व आहे. पस्तीस वर्ष त्यांच्याकडे नगरपालिका राहिलेली आहे. महायुती जरी केली किंवा मित्रपक्ष जरी म्हटलं तरी जवळपास ते चार ते पाच जागेवर ते त्यांना शांत बसवतात. मग तुम्ही काय अशी ठाम भूमिका राहणार आहे का, काय वेगळा निर्णय घेणार आहे?
आतापर्यंत जे झालं ते पाठीमागचा इतिहास झाला. इथून पुढे जे आता सुरू होईल ते तीन नेते एकत्र बसून जे निर्णय करतील त्या निर्णयानुसार निर्णय होईल.
आज बरेचसे पदाधिकारी, काही शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी नाही आहेत तुमच्या त्या संदर्भात उलट सुलट चर्चा चालू आहे. या संदर्भात
नाही, बरेचसे पदाधिकारी म्हणजे कुठले पदाधिकारी या ठिकाणी ज्या पंढरपूर विभागामध्ये जे जिल्हा प्रमुख आहेत, दोन जिल्हा प्रमुख आणि तीन जिल्हा प्रमुख तिकडे सोलापूर विभागामध्ये आहेत. दोन जिल्हा प्रमुख त्यांना सुद्धा निरोप दिलेला आहे, पण त्यांना काही काम असेल पण ते आले नाहीत. पण बरेचसे तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख हे सगळे पदाधिकारी इथं आलेले आहेत. आणि ह्या जे चर्चा करतात किंवा तिथं आपल्या माध्यमातून चर्चा होते, ह्या चर्चा कुठेतरी थांबल्या पाहिजे आणि गटातटाचं राजकारण शिवसेनेमध्ये नाही होणार नाही आणि या एकत्रित म्हणून आम्ही उद्याच्या निवडणुकीला सगळेजण सामोरं जाऊ हा संदेश या आजच्या मीटिंगमधून गेलेला आहे.
पुढची मीटिंग तुम्ही आता लावणार आहात, त्यावेळेस या जे आले नाहीत त्यांना काही काय?
यावेळेस मी सगळ्याला निरोप गेलेले आहेत, पण त्यांची काय अडचण असेल पण त्यांना आता उद्याच्या आमदारांच्या मिटिंगामध्ये आम्ही सगळ्याला निरोप देतोच, तर सगळ्यांना बरोबर घेऊन सगळ्यांना उद्याची निवडणूक आम्ही सगळे एकत्रित सामोरं जाणार आहोत.
बीजेपीनं जिल्हा गिळला असं म्हणून तुम्ही मध्यंतरी नाराजी व्यक्त केली होती, मग अं, आता केली होती भाषण झालं ते असं
नाराजी व्यक्त केली नाही, त्यांनी ताकद त्यांची वाढवली, त्या पद्धतीने आपल्या शिवसेनेची ताकद वाढवा. जसं त्यांनी ताकद वाढवून त्यांनी जिल्ह्यावरती पूर्ण कब्जा करण्याचा प्रयत्न केला, त्या पद्धतीने शिवसेनेने ताकद वाढवून त्यांच्या बरोबरीला जाऊन उभा राहावं. विषय
आता ज्या पद्धतीने शिवसेनेच्या माध्यमातून तुम्ही अं, सावंत कुटुंब पुढे येत आहात, तसंच अनिल सावंत हे देखील राष्ट्रवादीच्या माध्यमातून नगरपालिका लढवत आहेत पंढरपूरची. मग पुन्हा एकदा कुठेतरी काका पुतण्याचा प्रयत्न झाला.
नाही, काका पुतण्याचं राजकारण महाराष्ट्राला सगळ्या माहिती आहे, ते आमच्या एकट्या सावंताच्याच घरात नाही, अनेक घराण्यामध्ये काका पुतण्याचं राजकारण चालू आहे. जसं त्यांचं होईल तसं.